नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण दोन आंदोलनातील फरक या विषयावर भाष्य करणार आहोत. दोन आंदोलन कोणते? जरांगे पाटलांचे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण किंवा वेगवेगळ्या स्वरूपाचं आंदोलन आणि दुसऱ्या बाजूला भुजबळ आणि कंपनी प्रेरित हाके वाघमारे, मंगेश ससाने, कीर्तने किंवा आणखी इतर आंदोलनं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मूलतः जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आपण म्हणाल की समाज तर पाठीशी आहे, समाज पाठीशी आहे. गरजवंत मराठे, अखंड महाराष्ट्रातील मराठे हे जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम आहेत. परंतु मराठा समाजापासून इतर जाती तोडण्याचा प्रयत्न हा वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन हे आरक्षण मिळवण्यासाठी आहे. गोरगरिबांना, वंचितांना, उपेक्षितांना, जे प्रवाहात नाहीत त्यांना आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन आहे. ते सामाजिक आंदोलन आहे, याला कुठलाही राजकीय वास नाहीत. जरांगे पाटील अर्धशिक्षित आहेत, कमी शिक्षित आहेत, परंतु त्यांची मागणी नेक आहे. त्यांची मागणी सरळ सरळ आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहेत, अनेक प्रकरणामध्ये आदेश आहेत की आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये आणि जरांगे पाटील तेच म्हणतायत. मग याच्यात चुकीचं काय हो? याच्यात भुजबळांना, धनंजय मुंडेंना किंवा हाकेंना किंवा आणखी कोणी असतील यांना चुकीचं काय वाटतं किंवा प्रकाश आंबेडकरांना काय चुकीचं वाटतं? सर्वोच्च न्यायालय म्हणजे ज्या लोकांना घटना मान्य आहे, आपलं संविधान मान्य आहे, त्यांना न्यायालयाचा आदेश मान्य असला पाहिजे, कारण न्यायालय तर त्यानुसारच चालतात ना. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे एक प्रकारे कायदाच असतो. मग आता कायद्याची भाषा बोलत असतील तर हे आंदोलन असंविधानिक कसं? ही मागणी असंविधानिक कशी? ही नियमात न बसणारी कशी? म्हणजे हे चुकीचे आहे. आणि दुसऱ्या बाजूला हाके आंदोलन करत आहेत. पण आंदोलन कुठं करत आहेत? ते जवळपास 375 किलोमीटर अंतरावर येऊन आंदोलन करत आहेत. कुठं? आंतरवालीच्या विषयावरच आंदोलन झालं. मग आंदोलनाला पाठिंबा कोणी दिला? आदरणीय पंकजाताई मुंडेंनी जाऊन पाठिंबा दिला. मंत्री असताना धनंजय मुंडेंनी पाठिंबा दिला. बरं, हाकेचं जे शिष्टमंडळ सरकारकडे जाणार आहे त्याच्यात कोण होतं? त्याचे नेते होते छगनजी भुजबळ, धनंजयजी मुंडे, पंकजा मुंडे. मग आता हे कोणत्या पक्षाचे आणि सत्तेतले आहेत की नाहीत? भुजबळ आणि मुंडे हे मंत्री आहेत, म्हणजे सरकार आहे आणि हे पुन्हा सरकारबरोबर वाटाघाटी करणार. पण पुन्हा भुजबळ येऊन तिथं, भुजबळ आणि मुंडे येऊन तिथं जाहीर भाषणं करणार. भुजबळाने तर चिथावणीखोर भाषण केलं तिथं. म्हणजे हे सगळं राजकीय आंदोलन आहे. बरं, राजकीय आंदोलन कसं आहे? हाकेंनी यापूर्वी सांगितलं की धनगर हा 2 नंबरची जात आहे आणि त्यांचे 70-80 आमदार हे विधानसभेत पाहिजे. आता आंदोलन कशाचं आहे? ओबीसी आरक्षण बचावाचं. मुळात तर धनगराला, वंजाऱ्यांना, बंजाऱ्यांना आरक्षणामुळे धक्का लागत नाही. सरळ सरळ त्यांचं सेपरेट एक 11% आरक्षण आहे, वेगळं आरक्षण आहे, स्वतंत्र प्रवर्ग आहे. फक्त त्यांना राजकीय गोष्टीवर अडचण येते, राजकीय आरक्षणात अडचण येते. तर मूलतः मराठ्याची ती मागणीच नाही. पहिलेच पाहिलेचे 50 पडेल आहेत मराठ्याचे, ते काहीच कामाचे नाहीत, त्यामुळे ही मागणीच नाही. आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची भाषणं आहेत, त्यांचं म्हणणं असं होतं की मराठा समाजाला राजकीय आरक्षण सोडून शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे ओबीसीतून दिलं पाहिजे. आता तुम्ही मुंडे साहेबांना दैवत मानता, नेते मानता, त्यांचे विचार या ठिकाणी अनुसरता, मग हा विचार तुम्ही का घेत नाही? म्हणजे हे सगळं राजकीय स्तोम आहे. आता प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे. आरक्षण कोणाचं धोक्यात आहे? SC STचं धोक्यात आहे का? अजिबात नाही. बरं, त्यांची मागणी काय आहे? शिष्यवृत्ती दुप्पट करा. चांगली गोष्ट आहे ना, ओबीसींना SC प्रमाणे शिष्यवृत्ती द्या, SC ST प्रमाणे, हरकत नाही. परंतु त्यांच्या एक दोन मागण्या अशा आहेत की त्या अत्यंत मराठा समाजासाठी घातक आहेत. त्यांची पहिली मागणी आहे की <clears throat> Maratha समाजाला वेगळं आरक्षण असावं. का बरं? जे न्यायालय सांगतं, जे केंद्र सरकार सांगतं, 105व्या घटना दुरुस्तीवेळी केंद्र सरकारनं सांगितलं की आरक्षण मर्यादा ही 50%च्या आतच असली पाहिजे. मग आता ते गोष्ट राज्य सरकारला का मान्य नसावी? म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत की ही गंभीर बाब मानावी लागेल. आणि त्यांनी सांगितलं की कुणबी नोंदी रद्द करा आणि सगळे सोयरे ही भेसळ आहे. म्हणजे आणि हां, त्यांची आणखी एक सगळ्यात मोठी मागणी आहे की ओबीसीचे 100 आमदार निवडून आले पाहिजे. 6 मागण्या, त्यातली एक मागणी आहे. आता ओबीसीचे 100 आमदार निवडून आले पाहिजे आणि आरक्षण बचाव यात्रा याचा काय संबंध आहे? आणि आले पाहिजे ना, ओबीसीचे सुद्धा आले पाहिजे, चांगली गोष्ट आहे ना. मराठ्याचे आले, त्यांनी त्यांचं साम्राज्य प्रस्थापित केलं. हाके म्हणतात की ओबीसींचे कुठं 400 कारखाने उभा राहिले, ओबीसीच्या कुठं शिक्षण संस्था उभा राहिल्या. ओबीसींचे सुद्धा कारखाने असले पाहिजेत, त्यांच्यासुद्धा शिक्षण संस्था असल्या पाहिजेत आणि आहेत. भुजबळांचं भुजबळ नॉलेज सिटी पहा, केवढं भव्य दिव्य आहे, नाही असं नाही. हा, मराठा संख्या समाजाच्या आता संख्या जास्त, त्यामुळे संख्या शैक्षणिक संस्था जास्त आहे, परंतु इकडे सुद्धा आहेत, नाही असं नाही. आणि कारखाने सुद्धा ओबीसींचे सुद्धा आहेत, संख्या कमी आहे पण आहे. काल तर त्या नवनाथ वाघमारे नावाच्या आंदोलकानं तर म्हटलं की मराठ्यांच्या कारखान्यावर ऊस तोडायला जाऊ नका. मग आता आंदोलन कशाचं आहे? आरक्षण बचावाचं आहे. मग आता इथं मराठ्यांचा कुठं संबंध आला कारखाने ऊस तोडायचा नाही तोडायचा? म्हणजे किती का ह्यांना हा महाराष्ट्र कुठल्या लेवलला न्यायचं हे बघा.
हाकेने सुद्धा सांगितले जरांगेच्या बुद्धीची कीव करावी वाटते. काय कीव करावी वाटते? जरांगे पाटील 50%च्या आतील संवैधानिक आरक्षण मागत आहेत, काय कीव करावी वाटते? आणि त्यांनी एक दोन उदाहरणं दिले की विशाळगडामध्ये <clears throat> विशाळगडावर काही मस्जिदीचं मुस्लिम बांधवाच्या यांचं नुकसान झालं. म्हणजे त्यांना असं म्हणायचे की मराठा आणि मुस्लिम वाद करा. अहो पण नाही ना, गावगाड्यामध्ये मुस्लिम आणि मराठा एकच आहेत आणि जे कोण दोषी असतील त्यांना काय अशी शिक्षा व्हायची ती होईल. त्यांनी सांगितलं तुम्ही बीडमध्ये ओबीसीची घरं जाळली, अजिबात जाळले नाहीत. संदीप क्षीरसागर ज्यांचं घर जाळलं ते सांगतात की मराठ्यांनी माझं घर जाळलं नाही. आणि कायदा आहे ना शिक्षा द्यायला, तुम्ही कोणचेच होता हे ठरवायला की कोणी जाळले म्हणून? कायदा आहे ना तो, जे दोषी असतील त्यांना शिक्षा होईल ना. पुन्हा त्यांनी हाकेने आणखी एक स्टेटमेंट केलं काल की मराठा क्रांती मोर्चाच्या 58 मुख क्रांती मोर्चे जे निघाले मागचे 2017-18मधले, आता पहा आज आपण 24मध्ये आलो, तर त्यात एक मागणी होती की अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करावा. मग आता आज काय गरज आहे? जरांगे पाटलांनी कधी म्हटलं अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करावा? म्हणजे हाकेला काय करायचं आहे, आता दलित जवळ करायचे आणि मुस्लिम पण जवळ करायचे आणि ओबीसीतले धनगर आणि ते पण जात नाहीत ते पण त्यांना जवळ करायचे. म्हणजे हा प्रश्न काय चालला आहे, हा आरक्षणाचा प्रश्न राहिला नाही, आता विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम चालला आहे. म्हणून हे आरक्षण हे राजकीय आहे. बरं, आपण पक्षीय पातळीवर विचार करू की कोणत्या पक्षाच्या काय भूमिका आहे. सगळ्या पक्षाच्या भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, पण वरचं कशामुळं, तर त्यांचं राजकीय करिअर धोक्यात येईल. पण तुमच्या करिअर पायी मराठा समाजाला वेगळं का ठरवता तुम्ही? जे संविधानात आहे ते द्या ना. किती सिंपल प्रश्न आहे. काल भुजबळांच्या म्हणण्यानुसार, विनंतीनुसार शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांची बंद दाराआड 20 मिनिटं चर्चा झाली. आणि काय चर्चा झाली आता ते तपशील येईल, परंतु आता असं ठरलंय की पुन्हा राजकीय पक्षाची बैठक घ्यायची. राजकीय पक्षाची बैठक घ्यायची म्हणजे मराठा समाजाचा कार्यक्रम लावण्याचा हा उद्योग आहे. कारण कुठलाही पक्ष म्हणणार नाही की मराठा समाजाला याच्यातून आरक्षण. पण तुम्ही विधिमंडळात कायदा आणा ना, कोण आमदार विरोधात आहे कोण नाही ते लोकांना कळू द्या. साधे गणित आहे. आणि जर सगळे पुरावे 57 लाख कुणबी नोंदी आहेत आणि न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलेला आहे. तुम्ही 2.5 कोटीपेक्षा जास्त लोकांचं सर्वेक्षण केलं, जिओ टॅगिंगसह सर्वेक्षण केलं. मग आता अडचण कुठे आहे? मागासलेपणाचे निकष जे आहेत ते सगळे मराठा समाज पूर्ण करतो. स्वतःला घटनातज्ञ समजणारे हाके असं म्हणतात की मराठा समाज मागासच नाही, न्यायालयानं ते सांगितलं, आयोगानं सांगितलं. अहो पण आता तो कायदा पाहणा आत्ताचा केलेला 10% आरक्षण जे दिलंय तो कायदा पाहणा काय केलाय? पण 10% तुम्ही वरचं आरक्षण काय दिलं? तुम्ही 10% ते आतलं आरक्षण द्या, ते टिकणार आहे. हीच मागणी आमची, बाकी वेगळी काहीच नाही. जरांगे पाटील वारंवार हेच म्हणत आहे.
आणि आता काल धनंजय मुंडे साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की 80% आरक्षण दिलेलं आहे, 20% राहिलं. पण 80% तुम्ही दिलं आहे, 20%ला शेप म्हणजे हत्ती गेलं शेपूट कशाला अडून धरता तुम्ही? देऊन टाका ना, काय मोहा मोकळं, काय अडचण काय? म्हणजे हे फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आहे. शंभूराजे देसाई साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की आता 8,500 पानाचं स्कॅनिंग आहे. अहो आता आज 23 तारीख आहे आणि 28 तारखेला म्हणजे आणखी 5 दिवसांना 11 महिने पूर्ण होतात जरांगे पाटलाच्या आंदोलनाला. 11 महिन्यात त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सर्टिफाईड कॉपी पाहिजे. किती? 8,500 पानाची. 8,500 पानाचं लिखाणसुद्धा झालं असतं एवढ्या दिवसामध्ये. तर यांना कॉपी पाहिजे. कशाला कॉपी पाहिजे? सगळं आहे ना तुमच्याकडं. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 2 महिन्याचा वेळ मागितला. अहो तुम्हाला तुमचा 2 महिन्याचा वेळ आणि 1 महिन्याचाच दिला, मग ते 13 तारखेला संपला. आता त्यालाही वरचे 10 दिवस झाले, मग तुमच्या हिशोबानं हा वेळ आणखी पुढचाही संपत आला. मग जरांगे पाटलाला मारायचं आहे का? तुमचं काय म्हणणं काय? अहो त्या बिचाराला त्राण राहिलं नाही आणि तुम्ही आता म्हणजे कुठल्या थराला निघाले? हे सगळे राजकीय पक्ष मराठा समाजाला या ठिकाणी जात संपवायला निघाले. जरांगे पाटलांनी काल सुंदर उदाहरण दिलं. त्यांचं म्हणणं आहे की या मोठ्या ज्या जाती आहेत त्या यांना संपवायच्या आहेत. कोणत्या? महाराष्ट्रातील मराठा असतील, गुजरातमधील पटेल असतील, जाट असतील, गुर्जर असतील, कापू असतील, हे ज्या मोठ्या जाती आहेत, यादव असतील, ह्यांना ह्या संपवायच्या आहेत. म्हणजे काय तुमचं हे नेमकं काय चाललं काय? आणि साध्या सरळ मागण्या येतो की हे आरक्षण द्या. आणि हे मान्य करतो की हाके साहेब प्राध्यापक आहेत, ते क्वालिफाईड आहेत, ते डॉक्टरेट आहेत आणि जरांगे पाटील हे कमी शिकलेले आहेत, ग्रामीण भागात राहिलेले आहेत. जरांगे पाटलाला स्वतःची मोटरसायकल नाही, हाके साहेबाला फोर्ड एंडवेअर आहे. हाके साहेबाचा नामांकित ठिकाणी मोठं घर आहे, फ्लॅट आहेत. जरांगे पाटील दुसऱ्याची तर राहतात म्हणजे, आणि त्यांच्या पत्नी जर दुसऱ्याची तर कामाला गेल्या, खुरपायला गेल्या तर घर चालतं. हा फरक आहे. हाके साहेबाच्या पत्नी ह्या नोकरीला आहे, हा फरक आहे. म्हणजे ज्ञानात फरक असेल, परंतु मागणी जरांगे पाटलाची नेक आहे हे लक्षात ठेवा. आणि हाकेची ही बदमाशी आहे. हाकेने 2 विधानसभा लढवल्या, 1 लोकसभा लढवलेली आहे. मग हा राजकीय माणूस नाही, कशामुळे नाही? हाकेनं आता शरद पवारांकडे तिकीट मागितलं होतं लोकसभेला आणि ते त्याने ते काय दिलं नाही का माहीत नाही ते काय असेल तो, पण हाके हा प्युअर राजकीय माणूस आहे. आणि ओबीसीचे जे विरोध करणारे लोक हे सगळे राजकीय आहेत. अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचे छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे मंत्रीच आहेत, हे मराठा आरक्षणाला विरोध करतात.
इकडं <clears throat> Bharatiya Janata पक्षाने तर एक फौजच सोडून दिली. आता तर नवीनच फंडा काढला त्यांनी की विधान परिषदेचे आमदार जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायला उभा केली, कारण त्यांना माहिती आहे विधानसभेला विरोध केला की ते निवडून येणार नाहीत, म्हणून त्यांनी एक फौजच निर्माण केली. अहो मंत्री बोलतायत, सुधीर मुनगंटीवार विरोधात बोलतायत, तो दीपक केसरकर विरोधात बोलतायत, त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील विरोधात बोलतायत, गिरीश महाजन विरोधात बोलतायत, फडणवीस साहेबसुद्धा तीच भूमिका घेत आहेत. मंत्री बोलतात, आमदाराची तर संख्याच विचारू नका. परिणय फुके, सदाभाऊ खोत, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, अशी कितीतरी नावाची मोठी यादी सांगता येईल तुम्हाला की हे सगळं तुटून पडत आहे. आणि कशासाठी हो? काय मागणी आहे? मागणी साधी सिंपल आहे, जी संविधानात बसते ती द्या. वेगळा प्रवर्ग ही कन्सेप्ट नाहीच, तुम्ही फक्त सोयीसाठी करताय. आणि म्हणून जरांगे पाटलाचं आंदोलन हे सामाजिक आंदोलन आहे आणि हाके साहेबाचं जे आंदोलन आहे किंवा भुजबळ प्रेरित जे आंदोलन आहेत हे राजकीय आहेत. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा प्रश्न राहिला तर प्रकाश आंबेडकर साहेब वंचितसोबत MIM सोबत जाऊन आले, त्यांचं तिथंही जमलं नाही. त्यांनी आघाडीसोबत हात पुढे केला, तिथेही जागा वाटपडावर त्यांचं जुळलं नाही. जरांगे पाटलालाही त्यांनी हात पुढे केला विधानसभेला, तिथंही जुळलं नाही. म्हणून आता त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ओबीसी सोबत येतोय का असा प्रयत्न आहे. ओबीसीचे आमदार झाले पाहिजे, चांगली गोष्ट. काल हाकेने भाषणात म्हटलं की हे आपली तर आऊत हाकायला आले पाहिजे, म्हणजे हे म्हणजे कोण मराठे आणि आपली तर म्हणजे कुठं ओबीसीचं. अहो हाकतात ना, कोण नाही म्हणते. कित्येक मराठा बांधव ओबीसी बांधवाच्या शेतात आऊत हाकायला, कित्येक मराठा समाजाचे सालगडी ओबीसीच्या शेतावर सालगडी म्हणून काम करतात, कोण नाही म्हणते. म्हणजे पहिलं असं होतं आणि तसं होतं याच्यापेक्षा आजचं हे वास्तव आहे की 100 एकरचा मराठा आज भूमिहीन अल्पभूधारक झालेला आहे, देशोधडीला लागलेला आहे ते. आणि अशा अवस्थेमध्ये मागासलेपणाचे निकष तो पूर्ण करत आहे आणि त्यामुळं एकमेव पर्याय आहे, एकमेव रास्त मागणी आहे जी नियमात बसते, कायद्याच्या चौकटीत टिकते, ती म्हणजे मराठा समाजाचा 50%च्या आतील आरक्षणात समावेश करणं. आणि जरांगे पाटलांना 2-3 पर्याय दिलेले आहेत की तुम्ही हे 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 गॅजेट लागू करा, हैदराबाद असेल, सातारा संस्थान असेल, औंध असेल, बॉम्बे गॅजेट असेल, तर ॲटोमॅटिक तो त्या ठिकाणी मागास ठरतो. दुसरा ऑप्शन दिलं तुम्ही सगळे सोयरे लागू करा आणि जरांगे पाटलाची व्याख्या दिलेली आहे, तुम्ही ती व्याख्या घेतलीच नाही. तिसरा ऑप्शन दिलं की त्यांनी 57,000 कुणबी नोंदी सापडल्या आहे, मराठा आणि कुणबी कायदा करा. म्हणजे साधा प्रश्न आहे, फक्त यांना चिघळत ठेवायचा आहे.